फ्रंट आणि बॅक दोन्ही त्याचे व्ह्यूज येतात. त्या फ्रंट व्ह्यूमध्ये आपण गाडीवर चलान करणार आहोत. पहिले अनाऊन्स करणार तीनदा, नाही कुणी आलं तर खाली उतरणार अंमलदार, त्याच्यावर चलान करणार. चलान करत्यावेळी जर ती व्यक्ती आली, चलान जनरेट झालेलं नाही, तर तात्काळ आपण ती गाडी त्या त्या ठिकाणी त्याला हलवायला देणार. कारण आपला हेतू त्याला चलान करणं नसून त्या ठिकाणी ती गाडी काढून घेणं आणि रस्ता मोकळा करून देणं इतर वाहनांसाठी हा आहे. त्याच दरम्यान सेकंड याच्यात तो जर त्या ठिकाणी आला, चलान जनरेट झालंय आणि तो आलाय, तर त्या ठिकाणी त्याला जे चलानचे पैसे असतील ते त्यांनी तात्काळ जागेवर ऑनलाईन पे करावेत, कॅश पे करावेत आणि आपण त्या ठिकाणी त्याची गाडी रिलीज करणार. किंवा त्यांनी त्याचं लायसन्स इम्पाऊंड करावं, लायसन्स द्यावं आणि सर, मी माझी गाडी मला सोडा, आपण लायसन्स इम्पाऊंड करूनही गाडी सोडून देऊ. थर्ड केसमध्ये जर ती व्यक्ती आलीये पण गाडी उचलून वरती ठेवण्यात आलेली आहे किंवा गाडी ठेवण्याची प्रोसिजर चालू आहे, गाडीच्या दरम्यान आहे गाडी, तर त्या ठिकाणी गाडी वरती असताना गाडी खाली असेल तर टोविंग चार्जेस लागणार नाही. पण गाडी जर टोविंगच्या गाडीवर, क्रेनवर ठेवण्यात आलेली असेल तर त्याला 200 रुपये टोविंग चार्ज द्यावा लागेल.